राष्ट्रसंत श्री शेख महम्मद महाराज मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी श्रीगोंदा शहरासह तालुक्यातील वारकरी व टाळकरी माळकरी कीर्तनकार महाराज मंडळी समवेत नागरिकांनी आज आंदोलनाचा पवित्रा घेत गाव बंची हाक दिली आणि त्या उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला सकाळी एसी स्टँड पासून ते तहसील कार्यालयापर्यंत शांततेच्या मार्गाने भव्य मोर्चा काढण्यात आला तहसील कार्यालयापर्यंत जाऊन तेथे धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी मोर्चामध्ये सहभाग घेतला तर व्यापारी असोसिएशन यांनी देखील उत्स्फूर्तपणे आपले दुकाने बंद ठेवत सहकार्य केले धरणे आंदोलनावेळी व्यसनमुक्ती व प्रवर्तक हरिभक्त परायण बंडतात्या कराटकर संत तुकाराम महाराज वंशज हबप हब मानिकराव महाराज मोरे तर छोटे माऊली हबप माऊली महाराज कदम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले व आपल्या भावना व्यक्त केल्या तर माजी मंत्री बबनराव पासपुते नगर दक्षिणचे खासदार निलेश लंखे श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार विक्रम पासपुते ज्येष्ठ नेते बाबासाहेब बोस राजेंद्र नागवडे घनशामशेलार राजेंद्र मस्के प्रणोती जगताप यांच्यासह अनेक पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले व मंदिर जीर्णोद्धारासंबंधी आपल्या भावना व्यक्त केल्या जोपर्यंत योग्य निर्णय प्रशासन घेत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे आंदोलकांनी सांगितले मंदिराच्या अनेक प्रलंबित प्रश्न यात्रा कमिटी आणि ट्रस्ट यांच्या मध्ये जो मतभेद आहे त्यामुळे या मंदिराचा जीर्णोद्धार थांबलेला आहे एक चार दिवसापूर्वी ट्रस्टनी ट्रस्टच्या काही लोकांनी जाणीवपूर्वक यात्रा किमतीचं काम करणाऱ्या माणसाला गुन्हेगार संबोधण्याचा प्रयत्न केला त्या बाबतीत त्यांनी पत्र व्यवहार सुद्धा प्रशासनाला केलेला आहे त्यामुळे हा लोकांचा एक शांततेचा मार्ग आणि हा मोर्चा आहे शेवट वारकरी संप्रदायाची परंपरा घेऊन चालणारी ही ही सारखी वारकरी मंडळी त्यांनी आज या ठिकाणी धन्य आंदोलन सुरू केलेले माझं आता प्रशासनाला एकच म्हणणे की प्रशासनाने तात्काळ त्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि जे ट्रस्ट आहे त्रष्ट वर्गात केलं पाहिजे सगळ्यात महत्वाची आमची सर्वांची भूमिका आहे हे त्रस्ट पहिलं वारकास्त केलं पाहिजे आणि नंतरच पुढला मार्ग या ठिकाणी आमची भूमिका भूमिका आहे यामध्ये सगळ्यात कलेक्टर असो किंवा पोलीस डिपार्टमेंटने घेतली पाहिजे शेवट आमच्यासारखे राजकीय मंडळी पण करण्याचा प्रयत्न करत असतात पण कायद्याचाच धाक दाखवल्या शिवाय ह्या गोष्टी होणार नाही मुळात जनभावना अशी आहे की आज आपल्या या श्रीगुंधाच्या भूमीमध्ये संत शेख मोहम्मद महाराजांचं एक मोठं देवस्थान व्हावं ते देवस्थान नावारूपाला यावं या अनुषंगाने हा सगळा आज आंदोलन किंवा त्या दृष्टिकोनातनं सर्व जनता ग्रामस्थ हे रस्त्यावरती उतरलेली आहे आणि सर्वपक्षीय नेत्यांनी म्हणजे ते सत्ताधारी असू द्यात विरोधी पक्षातले असू द्यात सगळ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला याचा अर्थ जनतेची भावना ही सगळ्यांना मान्य आहे आता या भावनेमध्ये पुढे कसं जायचं शेवटी प्रत्येक गोष्टीला काही कायद्याच्याही बंधनं असतात तर कायद्याच्या चौकटीत बसून आपल्याला याच्यामध्ये मार्ग काढावा लागणार आहे कालपासून आम्ही तो प्रयत्नही आमचा चालू आहे आणि तो अजूनही चालू ठेवणार आहोत पण जर एखादा व्यक्ती किंवा एखादा गट कायद्यालाच मानत नसेल किंवा काही पुढे कायद्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं जनभावनेला मानत नसेल कारण कायद्यापेक्षा जनभावना कधी अनेकदा असं झालं आहे की कायद्यापेक्षाही श्रेष्ठ जनभावना ही राहते पण कायद्याला त्यामध्ये त्यावेळेस बदल करावा लागतात कायद्याच्या पलीकडे कोणी जाऊ तावि� शकत नाही त्यामुळे अशा काही गोष्टी जर करायची वेळ आली तर त्याचीसुद्धा तयारी आपल्याला करावी लागणार आहे पण हे करत असताना हे आंदोलन काय फक्त काही क्षणाचं असून चालणार नाही हे दीर्घकाल चालणार आहे या सगळ्या प्रक्रियेला थोडासा वेळ लागणार आहे याला संयमानेच पुढे जावं लागणार आहे आंदोलन करतानाही संयम ठेवा लागणार आहे आणि उद्या जर चर्चा करायची वेळ आली तर चर्चासुद्धा संयमानेच करावी लागणार आहे तरच यातनं काहीतरी मार्ग निघू शकणार आहे कोणत्या राज्याच्या नेत्याशी आपल्याला नाही आत्ता सध्या प्रशासकीय स्तरावरती ती बोलणं सुरू आहे कारण हा निर् का हा जो काही निर्णय आहे हा प्रशासनच घेणार आहे हे प्रशासकीय सर्वच म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत बोलणं झालेलं आहे होम डिपार्टमेंट असेल किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल याच्या वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांशी बोलणं चालू आहे कायदेशीर काय मार्ग काढता येईल कारण काय होतं आहे ह्यामध्ये थोडीशी ग्लेज अशी आहे की ट्रस्ट आहे ट्रस्ट म्हणलं की धर्मादायुक्त त्यामध्ये इन्वॉल्व्ह होतं जागेचा विषय आहे जागा म्हणली की महसूल त्या ठिकाणी इन्वॉल्व्ह होतं आणि आंदोलन म्हणलं की त्या ठिकाणी ग्रह खातं इन्वॉल्व्ह होतं त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या सगळ्या गोष्टींची परिस्थिती याचा समतोल राखून कसा मार्ग काढता येईल या सध्या प्रयत्न चालू आहे मी मगाशी सांगितलं की संयमाने सगळ्या गोष्टी घ्याव्या लागणार आहेत आणि जितका संयम राहील म्हणजे आपण पेरलं की लगेच उगवत लगे नाही थोडासा त्या पिकालाही वेळ द्यावा लागतो आज पेरणी झालेली आहे थोडंसं संयम धरावा लागणार आहे नक्कीच उगवणारं हे तुमच्या आमच्या हिताचं तुमच्या आमच्या मनातलं असेल पण त्याला धीर एवढाच एक पर्याय असणार आहे कारण सगळ्या गोष्टी लगेच्या लगेच होत नसतात काही गोष्टींना वेळ लागतो काही गोष्टींना प्रदीर्घ काळ लागत असतो आपण पाहिलं असेल की आज तर या ठिकाणी सुदैवानी मंदिर आहे हे ज्या ठिकाणी एक काय म्हणणार बाबरी मस्जिदचं ज्यावेळेस होते तर बाबरी मस्जिदचं मंदिर करायला किती वर्ष लागले हे मी सांगायची गरज नाही आहे त्यामुळे एक मंदिराचं जीर्णोद्धार करायचा आहे त्यामुळे वेळ नक्कीच कमी लागेल पण वेळ लागेल हे आपल्याला धरून चालावं लागणार आहे झटकीपट काही कोणत्या गोष्टी होणार नाही झटकीपट काय झालं की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो आणि त्याच्यामध्ये पुढे काहीच जात नाही त्यामुळे आपल्याला जे काय करायचं ते चिरकाल करायचं आहे आणि त्याचा फायदा हा समाजाला या गावाला झाल्याशिवाय राहणार नाही या दृष्टीकोनातून ना प्रयत्न करायचा आहे आंदोलनादरम्यान आता आपण गावकरी असतील किंवा एकत्र केली सगळे असेल कशा पद्धतीने आपल्याला मदत मिळते किंवा हे कसं असतं बघा शेवटी प्रत्येकाचा सहभाग हा महत्त्वाचा असतो आणि सहभाग जितका तेवढा जास्त त्याचं यश लवकर येत असतं त्यामुळे प्रत्येकाचा हातभार लागला तर नक्कीच कसं असतं रेजिस्टन्स सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तुम्ही बघा आपण ज्यावेळेस गाडी वेग धरते वेग धरल्यानंतर जर मध्ये कोणते गतिरोधक नसेल तर आपण आपल्या उद्दिष्टाला किंवा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्या डेस्टिनेशनला जायचं ते लवकर पोहोचतो आणि ज्यावेळेस सगळे बरोबर येतात म्हणजे रेझिस्टन्स राहणार नाही कोणत्याही गतिरोधकमध्ये तयार होणार नाही त्यामुळे लवकरात लवकर आपण आपलं उद्दिष्ट गाठू अशी माझी वैयक्तिक अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातनं प्रयत्न आमचे सुरू आहेत पण काही ठिकाणी कायद्याच्या ज्या काही गोष्टी अडचणीच्या आहेत ह्या तुम्ही मी काही करू शकत नाही कायद्याच्यावरती कोणी नाही आपल्याला कायदा पालन करूनच मार्ग काढावा लागणार आहे आणि श्रीगोंद्याचा इतिहास असा आहे की रादर आदर श्रीगोंदेकरांचा पिंड असा आहे की या श्रीगोंद्यामध्ये कधीही कोणता संघर्ष मोठ्या प्रमाणावर झालेला नाही आहे संघर्ष झालाय तो लोकांनी व्यक्त केला आहे पण त्या संघर्ष आक्रोशामध्ये कधी आलेला नाही आहे तर आमची तीच विनंती असणार आहे की याचा आक्रोश होता कामा नाही याचा उद्रेक होता कामा नाही तुमचा जो काही संघर्ष हा दिसला पाहिजे याची चर्चा झाली पाहिजे आणि चर्चा आजही सुरू आहे चर्चेच्या मार्ग आजही उघड्या आहेत चर्चा थोडे वेळ थांबली याचा अर्थ असा नाही आहे जगातले खूप मोठे मोठे प्रश्नही चर्चेंनीच सोडवले गेलेले आहेत म्हणजे युद्धाने प्रश्न सुटत नाही चर्चेने प्रश्न सुटत असतात वादाने प्रश्न सुटत नाही चर्चेने सुटत असतात त्यामुळे चर्चेलाच प्राधान्य आपल्याला द्यावं लागणार आहे शेवटी बोलताना वक्त्यांची भावना काही जरी असेल तरी चर्चा हे अंतिम असणारच आहे ऐतिहासिक मोर्चावर आंदोलन झालं आणि त्याचा मुख्य विषय या गावामध्ये हिंदवानी मुस्लिम यांच पारंपरिक ऐक्य असणारा असा शेख मोहम्मद साहेबांचा समाधीचा भाग कोणी एक समाज समाजकंटक त्यामध्ये दुपरीच पे पेरून त्यामध्ये समाजामध्ये असंतुष्टता माजवण्याचा प्रयत्न करतोय तो प्रयत्न आम्ही समाज कधी होऊ देणार नाही आणि शेख मोहम्मद साहेब हे एका विशिष्ट समाजाचे नसून आमच्या सगळ्या हिंदू समाजाच एक दैवत आहे आणि म्हणून आज या ठिकाणी तो मोर्चा संपन्न झाला मी या निवेदना महाराष्ट्र शासनाला जाहीर विनंती करतोय याबाबत आपण विलंब न लावता तातडीनं निर्णय घेऊन हा जो चुकीचा ट्रस्ट के तो तो स्थापन केलाय स्वतःबरोबर बरखास्त करावा आणि हिंदू मुस्लिमांच्या ऐक्याचा जो ट्रस्ट आहे आणि त्या ठिकाणी जो काही विधी आहे तो पूर्वज चालू राहावा असा शासनानं कधीच निर्णय घ्यावा अशी मी शासनाला जाहीर विनंती करत आहे रामकृष्णाची